Ambernath मध्ये भर दिवसा एका महिलेची चाकून भोसकून हत्या झाल्याची घटना घडली आहे. या हत्येमागची इनसाइड स्टोरी आता समोर आली आहे. Ambernath च्या बारकूपाडा भोईरचाळ परिसरात शेजारी राहणारे सीमा कांबळे आणि राहुल भिंगारकर यांची मैत्री होती. सीमाचा नवरा तिला सोडून गेल्यानं ती तेरा वर्षांच्या मुलीसोबत एकटीच राहत होती. बेबी सिटिंगमध्ये काम करणाऱ्या सीमानं राहुल याच्याशी असलेल्या मैत्रीतून त्याला अडीच लाख रुपये उसने दिले होते. मात्र ते पैसे तो परत करू शकत नसल्यानं तिनं माझ्याशी लग्न कर किंवा माझे पैसे परत कर असा तगादा लावला होता. या दुहेरी कात्रीत सापडलेल्या राहुलनं अखेर सीमाचा काटा काढायचं ठरवलं. सीमाला Ambernath स्टेशनच्या भीमनगर परिसरातील साईबाबा मंदिराशेजारच्या पायऱ्यांवर तो आज दुपारच्या सुमारास भेटला. तिथं दोघांमध्ये वाद झाला आणि राहुलनं सीमावर चाकून सपासप अनेक वार करत तिथून पळ काढला. त्यानंतर तो स्वतः जाऊन पोलिसांसमोर हजर झाला असं सांगितलं जात आहे. दुसरीकडे गंभीर जखमी अवस्थेतील सीमाला लोकांनी उचलून जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं, मात्र तिथंच तिचा मृत्यू झाला. सीमाच्या पोटावर, ओटीपोटावर, मांडीवर तसंच छातीवर अनेक घाव झाले होते, त्यामुळे ती वाचू शकली नाही. या घटनेनंतर शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. तर दुसरीकडे राहुल भिंगारकर याचीही पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. या संपूर्ण घटनेमुळे Ambernath शहरात खळबळ उडाली आहे. Ekmat news, Ambernath. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.